Lok Sabha निवडणुकांचं बिगुल वाजले. युती, आघाडी, जागा वाटपांचे फॉर्म्युले, बंडखोरांची नाराजी, नेत्यांची मनधरणी सुरू आहे. घराघरात, चौका चौकात, पारापारावर सध्या निवडणुकीची चर्चा जोर धरू लागली. सोशल मीडियातले मीम्स ते ताज्या बातम्यांचे धक्के असे सगळे जोरात सुरू आहे. आणि मतं मांडायच्या या काळात राजकारण्यांचं आणि सगळ्यांचंच लक्ष लागलेलं असतं ते म्हणजे opinion poll आणि exit poll. पण या दोन्हीत नेमका फरक काय असतं जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी भाग्यश्री कांबळे आणि आपण पाहताय lokmat. लोकसभेच्या निवडणुका देशात 7 तर महाराष्ट्रात 5 टप्प्यात पार पडणार आहेत. या काळात सर्वत्र ओपिनियन पोलची चर्चा होत आहे. opinion poll आणि exit poll असे दोन प्रकार कोणत्या पक्षाला किती जागा मिळवून देतील हे सांगतात. पण मग दोन्हीत फरक काय? सोप्या शब्दात सांगायचं तर opinion poll हा मतदानाच्या अगोदर घेतला जातो. मतदारसंघात नेमका कोणाच्या बाजूने कल आहे असा अंदाज हा पोल बांधतो. तर exit poll हा मतदार मतदान करून बाहेर पडला की त्याच्याशी बोलून तयार केला जातो. आपण आता opinion poll म्हणजे काय हे पाहूयात. ओपिनियन पोलमध्ये सहभागी लोकांना त्यांची मतं विचारण्यात येतात. यामध्ये पंतप्रधान म्हणून कुठला नेता आवडेल, कोण किती लोकप्रिय आहे, सरकारच्या कामगिरीला किती मार्क द्याल असा निकालांबाबतचा अंदाज वर्तवला जातो. आता एक्झिट पोलचं गणित कसं असतं हे पाहूयात. exit poll हा खरं तर एक प्रकारचा निवडणूक सर्वे असतो. मतदानाच्या दिवशी जेव्हा मतदार मतदान करून केंद्राबाहेर पडतो तेव्हा साधारणपणे मतदानाचा आणि मतदाराचा कल जाणून घेतला जातो आणि मग अंदाज जाहीर केला जातो. तर हा होता ओपिनियन आणि एक्झिट पोलमधला फरक. हे एक शास्त्र आहे, पण त्याचे अंदाज कधी जुळतात तर कधी मतदार त्यांनाही चकवतात आणि अंदाज पुरतेच फसतात. अशा नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि lokmat पाहत रहा.